शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस गुरुवार. भाजीपाला बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लॉवरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लॉवरची आवक कालच्या तुलनेत आज थोडीशी घटल्याचे पाहायला मिळते. बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते, परंतु बीटच्या बाजारभावात घट झाल्याचे पाहायला मिळते. मकेच्या आवकेत वाढ पाहायला मिळते. मकेच्या मागणीत घट झाल्याचे पाहायला मिळ पाहायला मिळत आहे. कोबीची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात होताना दिसते. बाजारभाव कोबीचे स्थिरच. फरशी गवार मार्केटमध्ये आवक जेमतेम पाहायला मिळते. बाजारभाव समाधानकारक पाहायला मिळतात. काकडी काकडीच्या आवकेत वाढ झाल्याचे पाहायला मिळते. बाजारभाव समाधानकारक पाहायला मिळतात. उष्णते उष्णता वाढल्यामुळे दुधीच्या आवकेत मोठी वाढ पाहायला मिळते. बाजारभाव समाधानकारक. जी फोर मिरची, ज्वेलरी मिरची आवकेमध्ये मोठी घट पाहायला मिळते. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजले जातील. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे असतात. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते. दुपारी बारा नंतर मार्केट चालू होते. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. वांगी बाजारभावात मोठी घट पाहायला मिळते. एक शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये दहा किलो पंचगंगा वांगे. बोंबील घेवडे तीनशे पन्नास चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो बोंबील घेवडे. सफेद काकडी शंभर ते एकशे तीस चाळीस रुपये दहा किलो सफेद काकडी शंभर ते एकशे तीस चाळीस रुपये दहा किलो. मागणीत घट पाहायला. हिरवी काकडी शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये दहा किलो हिरवी काकडी. आवक जेमतेम आज वाढल्याचे पाहायला मिळते. आवकेत वाढ पाहायला मिळते.
जाड वाटत आहे.
दोडका दोनशे पा दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. दोडक्याची आवक मार्केटमध्ये कमी, परंतु मागणी ही कमीच.
किती तोडा?
बीन्स फरशी चारशे चारशे पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो बीन्स फरशी. दुधी भोपळा एकशे पन्नास दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो दुधी भोपळा. सुपर क्वालिटी दोनशे पन्नास. हिरवी चवळी तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. बाजारभाव तेजी पाहायला मिळते. हिरवी चवळी आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. ढोबळी मिरची, शिमला मिरची तीनशे पन्नास चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो शिमला मिरची.
गवार तीनशे रुपये ते पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो गवार. बाजारभाव समाधानकारक गवारीचे पाहायला मिळतात. आवक जेमतेम. जी फोर मिरची आवकेत घट पाहायला मिळते. बाजारभाव तीनशे पन्नास चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो जी फोर मिरची आवक घटल्याचे पाहायला मिळते. पापडी चारशे पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो पापडी आवकेत घट पाहायला मिळते. तुरळक आवक. सफेद चवळी तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो बाजारभावात वाढ पाहायला मिळते. आवकेत घट पाहायला मिळते. सफेद चवळी तीनशे ते तीनशे पन्नास. राजमा आवकेत मोठी वाढ पाहायला मिळते. बाजारभाव राजम्याचे घटल्याचे पाहायला मिळतात. दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो राजमा आवकेत मोठी वाढ, बाजारभावात घट. ज्वेलरी मिरची पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. ज्वेलरी पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. आवक मार्केटमध्ये कमी ज्वेलरी मिरची. भेंडी आवकेत मार्केटमध्ये घट पाहायला मिळते. बाजारभाव तीनशे ते तीनशे पन्नास रुपये सुपर भेंडी आवकेमध्ये घट पाहायला मिळते. काळावाल पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. काळावाल पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. तोंडली बाजारभावात वाढ पाहायला मिळते. बाजारभाव चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. कळी तोंडलं जाड तोंडला असेल तर दोनशे ते अडीचशे रुपये दहा किलो. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर बीट मार्केट बीट बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस गुरुवार. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये कालच्या तुलनेत सारखीच आवक पाहायला मिळते. आवक स्थिरच पाहायला मिळत आहे. बाजारभावात मात्र थोडीशी घट झाल्याचे पाहायला मिळते. एक ते दोन रुपयांनी बाजारभाव घटल्याचे पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये super V I P bit असतील तर एकशे सत्तर ते एकशे ऐंशी रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी बीट असेल तर एकशे चाळीस एकशे पन्नास रुपये साठ रुपये दहा किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलके बीट असेल तर शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो या दरम्यान हलक्या बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. गोळा बीट असेल तर एकशे वीस ते एकशे तीस रुपये दहा किलो या दरम्यान गोळा बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. भुगी बीट बदला बीट तीस रुपये चाळीस रुपये दहा किलो या दरम्यान भुगी बीट बदला बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद. बीट एकशे चाळीस रुपये दहा किलो. बीट एकशे चाळीस रुपये दहा किलो. एकशे चाळीस रुपये दहा किलो बीट. गोळा बीट एकशे पस्तीस रुपये दहा किलो. एकशे पस्तीस रुपये दहा किलो गोळा बीट ओव्हर साईज बीट आहे, जाड बीट आहे. बुगी बीट चाळीस रुपये दहा किलो. बुगी बीट चाळीस रुपये दहा किलो.
बदला बीट चाळीस रुपये दहा किलो. बदला बीट आहे चाळीस रुपये दहा किलो झालं. मिडियम एकशे चाळीस झालं का? एक बीट एकशे चाळीस रुपये दहा किलो. एकशे चाळीस रुपये दहा किलो. गोळा बीट एकशे पस्तीस रुपये दहा किलो. एकशे पस्तीस रुपये दहा किलो गोळा बीट. ही बुगी बीट तीस रुपये दहा किलो. तीस रुपये दहा किलो बुगी बीट. बीट एकशे पंचेचाळीस रुपये दहा किलो. एकशे पंचेचाळीस रुपये दहा किलो बीट. जास्त आहे. बीट एकशे नव्वद रुपये दहा किलो. एकशे नव्वद रुपये दहा किलो बीट झाले. सुपर क्वालिटी आहे. एकशे नव्वद रुपये दहा किलो बीट. एक हम्म, एकशे पंचेचाळीस रुपये दहा किलो बीट.
मोठी साईज.
साईज थोडी मोठी साईज आहे. एकशे पंचेचाळीस रुपये दहा किलो झाले. गोळा बीट एकशे चाळीस रुपये दहा किलो. एकशे चाळीस रुपये दहा किलो गोळा बीट.
चाळीस चाळीस रुपये.
बदला बीट चाळीस रुपये दहा किलो. बदला बीट आहे चाळीस रुपये दहा किलो झाले.
चाळीस.
बुगी बीट चाळीस रुपये दहा किलो. चाळीस रुपये दहा किलो बुगी बीट. कोबी चाळीस रुपये दहा किलो. चाळीस रुपये दहा किलो कोबी. एक ते दीड किलो साईज आहे. चाळीस रुपये दहा किलो झाले. कोबी चाळीस रुपये दहा किलो. चाळीस रुपये दहा किलो कोबी. कोबी चाळीस रुपये दहा किलो. चाळीस रुपये दहा किलो कोबी. चार रुपये किलो. कोबी ग्रीन वायझर व्हरायटी चाळीस रुपये दहा किलो. दीड किलो साईज आहे. चाळीस रुपये दहा किलो झाले. कोबी साठ रुपये दहा किलो. साठ रुपये दहा किलो कोबी. लहान साईज आहे. साठ रुपये दहा किलो. कोबी ऐंशी रुपये दहा किलो. लहान साईज आहे. ऐंशी रुपये दहा किलो झाले. वक्कल नारळ गट्टा आहे. कोबी सत्तर रुपये दहा किलो. सत्तर रुपये दहा किलो कोबी. नारळ गड्डा आहे. लहान साईज आहे. सात रुपये किलो. सत्तर रुपये दहा किलो. कोबी पन्नास रुपये दहा किलो झाले वक्कल. पन्नास रुपये दहा किलो. मोठी साईजाचे पन्नास रुपये दहा किलो नारळ गड्डा आहे. सुपर व्ही आय पी मका असतील तर एकशे वीस ते एकशे तीस रुपये दहा किलो या ब- दरम्यान सुपर व्ही आय पी मकेचे बाजारभाव निघतात. मकेच्या मागणीत घट झाल्याचे पाहायला मिळते. हलकी क्वालिटी मका असेल तर ऐंशी रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये दहा किलो हलकी क्वालिटी. बिट्टी मका असेल तर चार रुपये, पाच रुपये किलो या दरम्यान मकेचे बाजारभाव निघतात. मकेच्या अवघेत वाढ झाली. उष्णता वाढल्यामुळे मकेच्या मका साठ रुपये दहा किलो.
मागणीत घट झाल्याचे पाहायला मिळते.
साठ रुपये दहा किलो. सहा रुपये.
तो वजन लगे मांडून देऊ नको.
शंभर रुपये दहा किलो फ्लावर. शंभर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो. साठ नव्याण्णव व्हरायटी एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर.
फ्लावर एकशे तीस रुपये दहा किलो, एकशे तीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो, एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर. एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर, एकशे दहा रुपये. व्हरायटी कोणती भाऊ? नाही, सुपर सिगरा व्हरायटी, एकशे दहा रुपये दहा किलो, सुपर सिगरा व्हरायटी आहे. फ्लावर ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो. पाला जास्त आहे वाकलाला, ऐंशी रुपये दहा किलो. फ्लावर एकशे एकवीस रुपये दहा किलो, एकशे एकवीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. एकशे वीस रु एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे वीस रुपये दहा किलो. एकशे तीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे तीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो, एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर. ऐंशी रुपये फ्लावर, ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. एकशे तीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे तीस रुपये सुपर फ्लावर आहे, एकशे तीस रुपये दहा किलो.
एक नंबर क्वालिटी.
पंधरा बावीस व्हरायटी सुपर फ्लावर. फ्लावर शंभर रुपये दहा किलो, पंधरा बावीस व्हरायटी, शंभर रुपये दहा किलो. फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे तीस रुपये दहा किलो, एकशे तीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. एकशे एकवीस रुपये दहा किलो फ्लावर, साठ नव्याण्णव व्हरायटी, एकशे एकवीस.